ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्कल बनवा, त्यांना सहकार्य करा. उत्कृष्ट असे 5 थर या ठिकाणी श्री साई गोविंदा पथक गायकवाडपाडा. सुंदर अशी स्पीड, अतिशय सुंदर असे 5 थर या ठिकाणी त्यांनी लावले. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. अतिशय सुंदर. श्री साई गणेश गोविंदा पथकाचा कोच हेमंत, अतिशय सुंदर असे 7 थर 5 थर लावले. मानेरेगाव 7 थर. बोल बजरंग, बोल बजरंग. एकवीरा माते की, एकवीरा माते की. सर्वांनी त्यांचं प्रोत्साहन वाढवायचं आहे. आई एकवीरा उत्कृष्ट असे 7 थर.
अरे ते किती
एकवीरा गोविंदा पथक उत्कृष्ट असे 6 थर या ठिकाणी. आज चौथा थर उभा राहिला आहे. हा 5. अतिशय सुंदर टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. अतिशय सुंदर असे 7 थर आई एकवीरा गोविंदा पथकाकडे या ठिकाणी लावण्यात आले आहे.
दहीहंडी फोडून घ्या.
दहीहंडी फोडून घे. अतिशय सुंदर, क्या बात है, अतिशय सुंदर.
एकवीरा गोविंदा पथक अतिशय सुंदर असे 5 थर, छोटा जवान गोविंदा पथक आणि 5 थर उत्कृष्ट असे 5 थर. क्या बात है, क्या बात है, जोरदार टाळ्या. सुंदर असा मेसेज त्यांनी दिला आहे. अतिशय सुंदर असा मेसेज, एक ट्रिब्यूट केला आहे त्यांनी, जे बदलापूरला झालं होतं इन्सिडेंट त्या विषयाबद्दल खूप छान असा मेसेज त्यांनी दिला आहे. महिलांवर छोटा जवान गोविंदा पथक सिद्धार्थनगर कल्याण पूर्व, अतिशय सुंदर असा मेसेज तुम्ही दिलाय. ओ मेसेज बघा.
याच्यानंतर जी शक्ती ताकद मिळाली पाहिजे त्यासाठी या गोविंदा पथकने एक पायापासून स्वागत करावं. मी त्यांच्या मनापासून अभिनंदन करतो की कमा मेसेज सर्व जगात दिला पाहिजे म्हणून त्या मुलांचं सगळ्यांनी
व्यापाऱ्यांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उल्हासनगर शहरात प्रथमच चोर दहीहंडी साजरी करण्यात आली आहे. जन्माष्टमीच्या रात्री भाजप पदाधिकारी निलेश बोबडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित दहीहंडीत शेकडो गोविंदा पथक सहभागी झाले होते. यावेळी 6 थर रचत दहीहंडी फोडण्याचा मान आई एकवीरा गोविंदा पथक माणेरे यांना मिळालाय. चोर दहीहंडीला अनेक वर्षांची परंपरा आहे. गोकुळाष्टमीच्या दिवशी उंच थरांच्या दहीहंडी फोडण्यासाठी उल्हासनगर, अंबरनाथ, कल्याण, डोंबिवली, ठाण्यात गोविंदा पथके महिनाभर सराव करत असतात. या पूर्वतयारीची रंगीत तालीम म्हणून चोर दहीहंडीकडे पाहिले जाते. उल्हासनगरच्या संतोषनगरमध्ये निलेश बोबडे यांच्या वाढदिवसानिमित्त चोर दहीहंडी उभारण्यात आली होती. यावेळी 20 ते 25 गोविंदा पथक सहभागी होऊन सलामी देत अखेर आई एकवीरा गोविंदा पथकाने दहीहंडी फोडली आहे.
बघा, आज माझा वाढदिवस होता 26 ऑगस्ट, त्यानिमित्त एक उपक्रम युवांमध्ये शक्ती आणण्याकरिता रंगीत तालीम हा नेहमी कल्याण डोंबिवली या शहरात होत होता. हा एक पारंपरिक खेळ असून या पारंपरिक खेळामध्ये याला जो दर्जा महाराष्ट्र शासनाने दिला आहे त्याचा एक उपक्रम आम्ही या वाढदिवसानिमित्त युवांना शक्ती देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय सुलभाताई गायकवाड या उपस्थित होता, राजेंद्र चौधरी साहेब होते आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यामुळे या कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि युवा शक्तीचं मनापासून धन्यवाद करतो. हा सण हा जो मोबाईलमधून बाहेर निघण्याचा आहे, मोबाईलमधून आपल्याला बाहेर निघून पुढे काय करायचं आहे, युवा शक्तीचा खेळ साजरा करायचा आहे, यासाठी नेहमी करत राहावा, यासाठी हा कार्यक्रम राबवला जातो.
ते किती पथक या ठिकाणी आले होते आणि किती थर लावण्यात आले, काय संदेश देणार?
या ठिकाणी एक 20 ते 25 पथक या ठिकाणी नोंद केली होती आणि आले पण होते. त्यानंतर एक 6-7 थर लावून या ठिकाणी सलामी देण्यात आली.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.